Ambernath पूर्वेकडील भवानी चौकातील राम गोविंद या अति धोकादायक इमारतीवर अखेर नगरपालिकेनं तोडक कारवाई सुरू केली आहे. नगरपालिकेनं या इमारतीच्या कंपाऊंडरवर जेसीबी फिरवलाय, तर इमारतीच्या तळमजल्यावरील जिम रिकामी करण्यासाठी जिम मालकाला 10 दिवसांची मुदत देण्यात आली आहे. Ambernath पूर्वेकडील मोतीराम पार्कातल्या भवानी चौकात राम गोविंद सोसायटी असून ही सोसायटी अति धोकादायक घोषित करण्यात आली आहे. या इमारतीवर तोडक कारवाई करण्यासाठी आलेलं पालिकेचं पथक 2 वेळा माघारी परतलं होतं. इमारतीतले रहिवाशी आणि तळमजल्यावरील जिम मालक यांच्यातल्या अंतर्गत वादामुळे इमारतीच्या रिडेव्हलपमेंटचं काम रखडलं होतं. अखेर पालिकेनं इमारतीचं कंपाऊंड तोडून कारवाईला सुरुवात केली आहे. आता उद्यापासून बिल्डरमार्फत इमारतीचं तोडकाम केलं जाईल. या दरम्यान जिम रिकामी करण्यासाठी जिम मालकाला 10 दिवसांची मुदत देण्यात आली असल्याची माहितीही समोर आली आहे. त्यामुळे बऱ्याच दिवसांपासून राम गोविंद सोसायटीच्या बाबतीत रखडलेली कारवाई पावसाळ्यापूर्वी तरी पूर्ण होणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय. Ekmat news, Ambernath.
Digital बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी 6384040404 या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.